होलगे रे होलगे.
सालन पलगे.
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 होलगे रे होलगे. मम्मी, दुसरा टप्पा सांग की.
सालन पलगे.
हर हरभरा.
फिर गरगरा.
हर हरभरा.
फिर गरगरा.
हर हरभरा.
फिर गरगरा.
हर हरभरा.
फिर गरगरा.
होलगे रे होलगे.
सालन पलगे.
होलगे.
होलगे रे होलगे.
जोर पान.
होलगे. होलगे रे होलगे.
दमन दमन.
हो बरं, असं फोटो काढू आपण.
तसंच थांब.
बच्चा कंपनी फोटो काढू.
स्वरूप, पाया पड.
थांब, पाय.
आकाश, तू घे फोटो.
दोघा बी हा मागाला हात.
चला, पहिले फोटो कोण करणार आम्ही?
हा, उठ उठ आता.
उठा.
तिला दिलीस का? घेतली का तिने?
हात वाकते त्याचा, लवचिक आहे जरा.
स्वरूप, ठेवा.
चला, उभा राहा, फोटो काढू. हा, या.
ठेवा.
असं इकडून घ्यावं लागेल फोटो.
करून दोघं बी.
थोडं पलीकडून, आकाश, पलीकडून घे.
एक मिनिट.
करा अंकल पण तोंड करा तिकडे.
आता चालू आहे फोटो सेशन, कारण की पूजा झाली आहे, होलगे रे होलगे सालन पलगे झाला आणि आता फोटो सेशन चालू आहे. भैया, इकडची पूजा येऊ दे बरं का, नाहीतर इकडची पूजा घेशील. इकडची पूजा येऊ दे. आले का सगळे? बापू कुठे?
बापूला नाही उठाय.
स्वरूप, स्वरूप पुढे ये की.
ये की स्वरूप. ये की स्वरूप.
अंकल इकडे या. जरा पुढे.
पप्पा, वहिनी, तुम्ही अलीकडे इकडे.
बापरे.
पप्पा, तुम्ही हा.
हा.
जाओ पप्पा, तुम्ही जाओ.
आता भैया, भैया येतोय, मी जातो.
भैया, आडवा घे. हा, दिसता.
हा.
हे हात काढ रे.
आता की शेंगा.
हो का?
है, कुठं बसणार आहोत सांगा?
दाणा काढून दाखवते तुला.
कुठं बसणार आहोत सांगा.
हे ना गावरान आहे.
हो.
गावरान आहे.
एक नंबर आहे ते.
हम्म, धर खा.
घरी येऊ या ना मग लगेच.
तुम्ही द्या इकडे बघू.
इथं अलीकडे ठेव जेवा तिकडे बसता.
संध्या आणि सुचिता नाही आहे परिवारमध्ये आमच्या, आणि यशोदा आणि निधी नाही आहे.
म्हणजे चार जण नाहीये, दोन सून आणि दोन
बाळ.
दोन बाळ.
लेकी घरातल्या.
आणि ते गेले नाही, ते आपल्या आपल्या माहेरला गेले. ते खूप खुश आहेत तिकडे.
तिकडे खुश आहेत, पण इकडे आम्हाला त्यांची कमतरता वाटते ना पण.
आपल्याला कमतरता वाटते, पण त्यांना कुठे वाटते?
हा.
पिवळे पेरू आणि हिरवे पेरू, ते दोघी जावांचे दोन आहेत.
दोन जावांचे दोन म्हणजे?
आमच्या दोघींचे.
हा.
पिवळे आणि हिरवे पेरू.
पिवळे कोणाचे तर आणि हिरवे कोण?
पिवळे माझे, हिरवे तिचे. आणि ह्या दोघी जावांचं काय आहे सांगू?
हा.
पिवळी आंबील आणि पांढरी आंबील.
अरे बापरे.
हा.
हो ना, दोन पेरू आहेत, बरोबर आहे.
हो.
भैयाचा पण झाला फोटोशूट. सगळी पूजा आली आता ह्याच्यामध्ये.
दोन पूजा आहेत का आपल्याकडे?
हो, हे काय इकडे एक वहिनी साहेब आणि एक समोर पूजा ही.
वहिनीचं नाव पूजा आहे म्हणून असं म्हणतो आम्ही.
हो, चला.
चला, आरती करा आता या.
आजू आरती आहे.
हा हा, झाली बाय आरती. आरती देवीला आलं की आरती झाली.
सगळे बसू की आता, हा माहिती 2 मिनिटं.
चव माहितच नाही काही असं.
त्याला आयडिया नाही ना, त्याला सांगाय पाहिजे स्वरूप तू.
निघाला का काटा?
तू सांगाय.
दमाने.
निघाला?
दुखतंय, पुन्हा दुखत नाही बरं.
इकडे बघा.
आता पुन्हा
या जेवायला.
यावेळेस व्हिडिओ केला नाही का?
हे काय चालू आहे?
नाही, काल रात्रीचा.
काल रात्री
आला नाही हो, आला नाही.
नाही का? मग ह्यांना करायला लावायचं सरांना. गेल्या वेळेस तुम्ही केलतं.
गेल्या वेळेस भैयानी केला
हा, हो ना.
सौरभ तसाच करतो हो.
नंतर बाकीचा
आणि त्या त्या मीटिंग मध्येच होत.
भाकर. वहिनी, काय काय सांगा बरं मला. ही काय?
ही कुंदीची भाकर, ही चपाती, ही आपली ज्वारीची भाकर आणि ती
ही धपाटे.
धपाटे.
आता जस्ट आमचं पण जेवण झालंय सर्व पुरुष मंडळीचं आणि आता महिला मंडळी बसल्या जेवायला.
हा, त्याच्यात तुम्हाला घ्यायचं असतं की घ्या पुन्हा. पुन्हा हात भरले का मोडायचे.
स्वरूप बसला तिकडे.
चपाती मोडू का एखादी?
घेतलं की मी.
आंबील प्यायला या सगळ्यांनी, या आंबील प्यायला.
आमच्याकडे पाणी प्यायला या.
हा. तुझ्याकडे?
माझ्याकडे का कुंदीची भाकर खायला.
ताई, तुमच्याकडं?
आमच्याकडे भाकरी.
हा.
छान मऊ मऊ पातळ.
खीर आहे.
खीर असं धरता येत नाही हो.
खीर, दूध आणि तूप. ज्याला दात नाही त्यांनी खीर खायला यावं.
तुलाच दात नाहीत. जेवण झाल्यानंतर इकडे स्वरूप दादा चालू झाला बॅडमिंटन.
1-2 एकर जरी असलं तरी मिश्रण म्हणून.
मित्र हे
म्हणजे एक एक एकर समजा हो. 2 एकर असलं उगा असं फार्म हाऊस हे ते हे करा.
हा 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 ते कसा पट्टा सर, काळ्या मातीचा पट्टा आहे, म्हणजे हे नाही बोरगाड वगैरे बिलकुल नाही.
हा हा.
जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो आता फेरफटका मारायला, पाय मोकळे करायला, कारण की जेवण झालं हे थोडंसं जास्त.
फेरफटका मारायला.
भैया आपला कधीही पोट ते ओव्हर झाल्याशिवाय उठूच देत नाही आणि म्हणून ह्याच्या बाजूला बसू नये म्हणतो मी, पण ते ह्याच्या बाजूलाच बसायची शेवटी मला पाळी येते. <laughs> होय भैया, भैयानी नवीन गाडी घेतली आहे.
येळवस बघितला.
ए यार नको राहू द्या.
आजपर्यंत भैयाला आजपर्यंत कधी काय टोलच लागला नाही भैयाच्या गाडीला, है ना वहिनी?
नाही, टोल नाही ना,
भाडगाव ते लातूर, लातूर ते भाडगाव.
त्याच्यामुळे टोलच लागला नाही.
टोल भरलाच नाही अजून. का का मॅडम आहेत का तुम्ही?
नाही, आणि मॅडम नाही.
काहीच केलं नाही बघा ताई, जसं जसं तसं आहे गाडी.
हा, मग म्हणजे टोल कशासाठी लागणार? हात करता का असं?
हात नाही, आमच्या गावाला टोलच नाही.
टोलकडे गेलीच नाही अजून गाडी.
अहो युनिकॉर्न गाडी.
खीरचा सुगंध लय मस्त यायलाय.
चांगलं राहिली का काय करते?
हो, ह्याच्यात आहे ग. किंवा ही होय ग, याला काढू का राहू दा?
तसंच ठेव की तुरण. हा.
आंबील पाहिजे का? आंबील पिती का? बाटली त्याच्या.
हा, राहू दे, असं ठेवते सांगितलं. येतात कुणी कुणी उभे.
दुपारचे 1 वाजलेत आणि आता शेतामध्ये मस्तपैकी चटई टाकून आम्ही आराम करतोय, कारण की जेवण खूपच जास्त झालंय. आणि बघा पाठीमागे भैया झोपला पण आडवा, आणि इकडे सर्व आवराआवर चालू आहे.
ए पूजा उशी ग.
खायला येत.
आता मी येऊन मांडी देते. होय का?
काय म्हणा?
नाही, उशी पाहिजे म्हणा आता.
उशाला काय
आता इथं.
म्हणले मी मांडी.
दुपारचे 1:45 वाजलेत. भैयानी लावली आहे गाडी आपल्या सावलीला आणि स्वरा भैया आणि मी आपल्या युनिकॉर्नवरती चाललो आता आंबील प्यायला अंकलच्या शेतामध्ये. आपलं जे दुसरं शेत आहे तिकडे चाललो आता. चलो. आपल्या गावातलं हनुमानाचं मंदिर, मारुती मंदिर, आणि ही आहे नदी, आणि नदीच्या पलीकडून आहे आपलं शेत. कुठे आहे? इकडे. हे आपलं शेत आहे आणि नदीच्या अलीकडून सुद्धा शेत आहे वरच्या बाजूला. आणि हे आपल्या अंकलचं शेत, तिकडे आलो आपण आता खीर खाण्यासाठी. आणि ही आपली दीदी.
हो. आणि स्वरा झोका खेळते.
इकडे बघ माय.
बघू शकता ही कोप जिथे की पूजा मांडलेली आहे. आता आंटी आम्हाला वाढत आहेत खीर. ही आहे आंटीने वाढलेली खीर, खूप छानशी. दरवर्षी मी आणि भैया येत असतो खीर खाण्यासाठी.
या फेकू का?
फेका. येते ना स्वरा, तुला पोहायला येते ना? फेक फेक, येते तिला पोहायला.
पोहायला येत नाही हो. असं हो चुकट जाऊ तुझे
चला, खूप झाली मस्ती, आता जाऊया. 4 वाजत आलेत, 3:30 वाजलेत. आणि आता आम्हाला नदीमध्ये दिसला होता एक साप, पण तो थोडासा लांब असल्यामुळे व्यवस्थित दिसत नव्हता. चला, आपली गाडी उभी आहे तिकडे.
आपल्या घरी, आपल्या शेतात रोज.
आणि आपलं गाव आहे नदीच्या पलीकडे. हे मंदिर दिसते तिकडे गाव आहे आपलं. आता तसंच गावातून आपण आपल्या दुसऱ्या शेताकडे जाणार आता, जिकडे आपली पूजा झाली येळवसची.